Shri Swami Samarth. Deepdaya Vlogs तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की आम्ही इमॅजिकाला खोपोलीला आलो आहोत आणि आज आम्ही निघालो आहोत इमॅजिकाच्या वॉटर पार्कमध्ये. त्यासाठी आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत. मुंबई आणि पुण्यातील भारतातील पहिले आणि एकमेव कुटुंब सुट्टीचे ठिकाण इमॅजिका हे एक परिपूर्ण वीकेंड गेटवे आहे, ज्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचा थीम पार्क, वॉटर पार्क आणि एक प्रीमियम हॉटेल आहे. हे सर्व ऋतू, सर्व आवडी आणि सर्व वयोगटातील लोकांसाठी एक ठिकाण आहे.
सामान है, यहाँ पे जमा करना है काउंटर पे।
हे वॉटर पार्क आलंय, आम्ही आता इथे उतरतोय बसमधून. आतमध्ये खाण्याचं सामान काही अलाउड नाहीये, फक्त पाणी बॉटल्स वगैरे अलाउ आहे.
अपना बैग कैरी करना है, बस में कोई बैग भूलेगा नहीं। एक बार लिस्ट चेक करो, रेस्ट्रिक्टेड आइटम्स है, पार्क में लेके जाने के लिए मनाही है। अगर आपके पास है तो बाहर काउंटर पे यहाँ पे जमा करना है प्लीज।
इमॅजिका हे शाळेतील पिकनिक आणि कॉर्पोरेट भेटींसाठी एक योग्य ठिकाण म्हणून सादर करते. इमॅजिका हे बॉलिवूडपासून परिकथेपर्यंतच्या थीम व्यूहांसाठी एक परिपूर्ण जादुई ठिकाण आहे, जिथे नयनरम्य लगून किंवा the इमॅजिका कॅपिटल कॅसल आहे. निवडण्यासाठी अनेक मनोरंजन पर्याय आहेतच. हे ठिकाण एकाच ठिकाणी मनोरंजन, मजा, साहस, जेवण, खरेदी आणि निवास व्यवस्था देते. खोपोलीतील थीम पार्कच्या शेजारी असलेले इमॅजिका वॉटर पार्क हे मायकोनोस थीम असलेले पार्क आहे. गुरुत्वाकर्षणाला आव्हान देणाऱ्या सोलो लूप्स आणि ग्रुप मॅट रेसर्ससह रोमांचक स्लाइड्स आणि उत्तम अन्न आणि पेय देणारे रेस्टॉरंट असलेले हे वॉटर पार्क आठवड्याच्या शेवटी लाईव्ह डी जे पार्टीसह आवडते डे पार्टी हँगआउट डेस्टिनेशन म्हणून लोकप्रिय आहे. आल्या आल्याच मोठ्या स्लाइड्स बघून मी तर घाबरले आणि मी ह्या लोकांना म्हटलं मला पहिले छोट्या स्लाइड्समध्ये बसायचं आहे, मग पुढे बघू. म्हणून आम्ही तिथे सगळे जनरल सगळ्या वयोगटातले ज्या स्लाइड्स करू शकतात त्या वॉटर पार्कच्या थीमजवळ आम्ही गेलो. पहिले सगळ्या छोट्या स्लाइड्सचा आस्वाद घेतला, तिथे खूप मजा केली. पाऊस थोडा थोडा पडतच होता, त्यामुळे खूप मजा येत होती. यापूर्वी मी कधीही अशा छोट्या स्लाइड्सवर बसले नाही, त्यामुळे यासाठी हे ॲडव्हेंचर्स खूप मोठे मोठे होते आणि मी हेच ट्राय करणार होते, कारण बाकी पुढे जाण्याची माझी काही डेअरिंग नव्हती. आधीची मात्र फुल टू धमाल चालू होती. तो सगळ्या स्लाइड्समध्ये बसत होता आणि मजा करत होता.
या वरून पडणाऱ्या पाण्याखाली भिजायला तर खूपच मजा येत होती, कारण ते पूर्ण भरलं की ते मडकं जे लाकडी होतं ते पूर्ण उलटं होऊन अंगावर पडत होतं. त्याच्यात तर आम्ही खूप मजा केली. मी माझ्या मनाची तयारी करून होते की बहुतेक एवढ्या स्लाईड माझ्यासाठी आहेत, कारण पुढच्या ज्या स्लाईड्स होत्या त्या खूपच डेंजरस होत्या, त्यामुळे मी तिकडे बघू पण शकले नाही. रुपेश आणि आदी या दोघांनीच तिथे काही ती मजा करून घेतली, कारण मी आधीच या दोघांना सांगितलं होतं की मी ह्यात कशातही बसणार नाही, माझे पैसे तुम्ही वेस्ट घालवणार आहात, मी रूममध्ये बसते. पण हे म्हणाले ॲटलिस्ट फोटो काढायला तर चल आमचे, म्हणून मी त्यांच्याबरोबर आले आणि एन्जॉय पण करते.
आला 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 आता आतमध्ये.
ही पण स्लाईड तशी डेंजरस होती. आधी जवळजवळ तीन ते चार माळे चढून वरती गेला होता आणि तिथून त्याला स्लाईड करत खाली यायचं होतं. इथे आधी बरोबर त्याचे बाबा पण होते.
Come on, Adi.
त्यानंतर आम्ही म्युझिकल वेव्ज शोमध्ये गेलो. तिथे पण छान म्युझिक चालू होतं, डान्स करण्याचं छान वातावरण तयार झालं होतं आणि सगळं पब्लिक फुल एन्जॉय करत होतं. आम्ही पण तिथे जाऊन खूप एन्जॉय केला. मोठ्या मोठ्या लाटा येत होत्या त्या पाण्यात, तर खूप धमाल आली. हां, आणखीन एक सांगायचं राहून गेलं की इमॅजिका वॉटर पार्कला येताना तुम्हाला नायलॉन कपडेच आवश्यक आहेत, म्हणजे नायलॉनचे कपडेच घालायचे असतात आतमध्ये, कॉटन क्लोथ्स चालत नाहीत. तर हे मात्र नक्की लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्याकडे घरी असते तर तुम्हाला घेऊन जायला, अदरवाईज इथे बाहेर खूप सारे छोटे शॉप्स आहेत जिथे हे कपडे स्वस्त दरात मिळून जातात. आम्ही असंच केलं, आम्ही इथूनच बाहेरून घेतले कारण का आम्ही घेऊन गेलो नव्हतो. मला याच्यात काही भीती वाटत नव्हती, कारण आम्ही समुद्राजवळ राहतो आणि समुद्रावर अशा लाटांचा आनंद घ्यायला आम्ही बऱ्याच वेळा जात असतो, त्यामुळे इथे पण आम्ही खूप एन्जॉय केलं.
रेंडा रेंडा टाका. दोन्ही टाका.
आधी आणि आधीचा बाबा वेगवेगळ्या स्लाइडची मजा घेत होते. बघायला खूप थ्रिलर होतं, पण त्यांनी खूप मजा केली. ह्याच सेम स्लाइडमध्ये तर ते दोघं दोन ते तीन वेळा बसले, कारण ते एन्जॉय करत होते. मी आपलं फोटोग्राफीचं काम करत होते, मी पण एन्जॉय करत होते.
ही पण स्लाईड खूप उंचावरून खाली येत होती. जवळजवळ चार ते पाच माळे चढून वरती जाऊन मुलं ह्याच्यात बसून येत होती. आधीने हे खूप ट्राय केलं आणि एन्जॉय पण केलं. हे छोटंसं रिव्हर राफ्टिंग मात्र मी केलं. याच्यात आम्ही तिघांनी पण आनंद घेतला. त्याच्यात त्या छोट्या ट्यूबमध्ये बसायचं होतं आणि एक पाण्यातून मोठा फेरफटका मारून यायचं होतं, त्यामुळे इथे खूप धमाल आली. इमॅजिका वॉटर पार्कमधली ही सगळ्यात डेंजरस स्लाईड होती. मला ह्याचं नाव काही कळलं नाही, पण आधी आणि रुपेशने ही स्लाईड खूप जास्त एन्जॉय केली आणि त्याने ट्राय केला. बापरे, मला बघायला पण भीती वाटत होती. या आत्ताच्या टर्नला आधी आणि रुपेश त्याच्यात बसलेले आहेत. त्यांना बघून मला नीट मोबाईल पण पकडता आला नाही हातात, पण मी दाखवण्याचा प्रयत्न करते. ह्यामध्ये आधी आणि रुपेश दोघंही आहेत. त्यांना बघूनच मला आधी पोटात काय काय होत होतं कसं सांगू मी.
बाप रे.
आता वॉटर पार्कमधल्या बऱ्याचशा स्लाइड्स आमच्या करून झाल्या होत्या आणि आम्ही स्नो पार्ककडे निघालो. हा आहे स्नो पार्कचा एंट्रन्स. इथून आतमध्ये गेल्यानंतर स्नो पार्कमध्ये जाता येतं. हे समोर दिसतंय ते थीम पार्क आहे. आम्ही थीम पार्कला गेलो नाही कारण ते तर अजूनच डेंजरस होतं. हे आहे स्नो पार्क.
आम्ही आतमध्ये स्नो पार्कला आलो आहे इथे खोपोलीला इमॅजिकाच्या. तिथे आतमध्ये आल्यानंतर सॉक्स कंपल्सरी आहे. जर तुमच्याकडे सॉक्स तुमचे असतील तर घेऊन या किंवा इथे विकत मिळतात. त्यानंतर आपल्याला आपले शूज शू बॅगमध्ये ठेवायचे आहेत. इथे त्यांचं काउंटर आहे, शू बॅगमध्ये ठेवायचे आणि त्यांनी दिलेले शूज आणि ते काही जॅकेट जे स्नोसाठी आपल्याला कपडे देतात ते आपल्याला वेअर करून आतमध्ये एंट्री करायची. तर आम्ही सॉक्स घेतलेत, आम्ही आणले नव्हते, आम्ही विकत घेतले. भारतातील सर्वात मोठे snow theme park Imagica snow park तीस हजार चौरस फूट क्षेत्रात शंभर पर्सेंट नैसर्गिक बर्फाने बांधलेले आहे. स्नो पार्कमध्ये खऱ्या अर्थाने बर्फवृष्टी आणि शून्यापेक्षा कमी तापमान तसेच पन्नास फूट उंच स्नो डोम आहे.
हे बघ,
स्नो बास्केटबॉल खेळाचा आनंद घ्या, टोबोगन आणि राफ्ट्समधून बर्फाळ उतारांवर खाली सरकवा, खडकाळ बर्फाळ पर्वतांवर चढा, स्नोबॉलशी लढा द्या किंवा उणे पाच अंश थंडीत आराम करा आणि गरम कॉफीचा एक कप घ्या.
एवढंच आहे. नाही.
आतमध्ये खूपच जास्त थंडी होती, त्यामुळे आधीची तर आधीच पाचावर बसली. तो म्हणाला, मम्मा मी दुसरं मोठं जॅकेट घेऊन येतो, म्हणून तो परत मागे गेला आणि दुसरं जॅकेट घेऊन आला, कारण खूप जास्त थंडी वाटत होती. हा दिसतोय सगळा तो खरा खरा बर्फ आहे, खोटा खोटा नाही. त्यामुळे इथे खूप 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 थंड होतं. पाय थंड पडत होते, पायाच्या मुवमेंट्स होत नव्हत्या, हात चालत नव्हते, पण तरीही मजा येत होती.
सिमला सिमला कुलू मनाली.
बर्फ आहे का मीठ आहे? एकदा बघा लागेल हात लावून काढून.
हा एक बर्फाचा डोम आहे किंवा इग्लू टाईप त्यांनी काहीतरी केलेलं आहे. तर मी आतमध्ये गेले आणि पटकन आतलं बघून बाहेर आले.
जा जा
खूप मजा येत होती.
जा आणि ये पटकन. तिथे बस, फोटो.
लहान लहान मुलं तर खूपच एन्जॉय करत होती. त्यांना अगदी खरोखर बर्फात आपण कुठे काश्मीर किंवा सिमलाला गेलो असंच वाटत होतं आणि मला देखील तसंच वाटत होतं. त्यामुळे मी पण खूप मजा करत होते.
प्रायव्हेट.
त्यांनी आतमध्ये एक अशी जागा बनवली होती की तिथे त्यांनी स्नोपासून काही आर्टिकल्स, काही आर्ट्स बनवले होते. सोफा किंवा छोटे छोटे टेबल्स आणि हे असं काही काही त्यांनी बनवलं होतं. तिथे देखील आम्ही बघून आलो आणि तिथे पण आम्ही खूप एन्जॉय केलं. आता तुम्ही पाहू शकता की इथे देखील मी एका बर्फाच्या सोफ्यावर बसून फोटो काढलाय. स्नो पार्कमध्ये थांबण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचीच वेळ होती, पण वीस पंचवीस मिनिटानंतरच चालता येत नव्हतं. त्यामुळे लवकरच आम्ही तिथून कल्टी मारली आणि बाहेर आलो. बर्फात गेल्यानंतर सगळे मोठे देखील लहान बनले होते आणि लहान मुलांप्रमाणे बर्फात खेळत होते. आधीला ते स्लाइड करायची होती ती, तर आधी वरतून स्लाइड करत खाली येणार होता. इथे स्नोफॉल पण होता आणि स्नोफॉल त्यांनी चालू केला होता आता. पाच ते सात मिनिटासाठी तो स्नोफॉल असतो, पण तिथे पण देखील आम्ही खूप एन्जॉय केला, त्या स्नोफॉलचा आनंद घेतला.
आम्हाला जास्तच थंडी वाजत होती, कारण आम्ही वॉटर पार्कवरून डिरेक्टली स्नो पार्कला आलो होतो, त्यामुळे थोडेसे ओलेच होतो, त्यामुळे जास्त थंडी वाजत होती. आता आधी सांगत होता, मम्मा आपण आता जाऊया, आणि आम्ही बाहेर पडलो. तर अशा प्रकारे आम्ही इमॅजिका वॉटर पार्क आणि स्नो पार्क खूप एन्जॉय केलं. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या दीपदया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. एन्जॉय!